चंद्रपूर जिल्ह्यात दहा नगरपरिषद आणि एक नगरपंचायत क्षेत्रात सार्वत्रिक निवडणूक होत असून दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे या अनुषंगाने खुल्या मुक्त आणि निर्भय वातावरणात सदर निवडणुका पार पाडण्यासाठी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी निवडणूक असलेल्या क्षेत्रात सलग तीन दिवस म्हणजे एक दोन आणि तीन डिसेंबरला विक्री बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर भद्रावती वरोरा ब्रह्मपुरी मूल राजुरा घुगुस गडचांदूर नागभीड चिमूर या नगरपरिषदेत तर भीसी येथील नगरपंचायतीमध्ये निवडणूक होत आहे त्यानुषंगाने मतदानाच्या पूर्वीचा दिवस म्हणजे एक डिसेंबर मतदानाचा दिवस दोन डिसेंबर आणि मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर हे तीनही संपूर्ण दिवस मद्य बियर ताडी विक्री बंद ठेवण्यात येणार आहे या आदेशाचा व नियमावलीतील तरतुदींचा भंग करणाऱ्या अनुज्ञाप्ती धारकांविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल असे जिल्हाधिकारी विनय जिसी यांच्या आदेशात नमूद आहे